नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे मोनिका परब कुबल आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिला असेल, ज्यामध्ये मी दाखवलं तुम्हाला की कोणत्या रूटने तुम्ही मालवण किंवा कणकवली वगैरे इकडे यायला पाहिजे. आणि त्यानंतर आम्ही आलेलो आहोत आमच्या घरी. सो घरून आता आम्ही मंदिरात आलो आहे, म्हणजे जे गिरोबा मंदिर आहे गावात, आरोस गावात, तिथे आलो आहे. सो मंदिर बघूया, चला. हे तिकडे कोण? आतमधलं फक्त घेऊ नका ह्याचं देवाचं.
हॅलो.
देवाचं घेऊ नका. मला दाखव. तर या मंदिराचं काम चालू होतं. मी मागच्या एका, I guess एका व्हिडिओमध्ये मी बोलले होते की काम चालू आहे मंदिराचं. मला आठवत नाही बोलले की नाही, पण हो, मंदिराचं काम चालू होतं. सो ते काम पण कुठपर्यंत आलं ते पण मी दाखवते तुम्हाला. खूप सुंदर असं कळस वगैरे बांधून खूप छान असं काम चालू आहे. सो ते पण आपण पाहूयात. फक्त मी आतमधलं शूट घेणार नाही, कारण देवाचं शूट घेऊ नये असं म्हणतात. सो त्यामुळे मी ते घेणार नाही आहे. बट बाकी आपण परिसर बघूयात मंदिरातला, चला.
तर मी सारखं का म्हणते की देवाला फोटो व्हिडिओमध्ये घेऊ नको, कारण की आम्ही मागे एकदा मंदिरात गेलो होतो, त्यावेळेस तिथे पूजा करत होते ना, त्यांनी आम्हाला सांगितलं की देवाचे फोटो व्हिडिओ आपल्याकडे ठेवायचे नसतात. सो त्यांनी सांगितलं की त्रास होतो. म्हणजे हे त्यांनी सांगितलं आहे तेच मी फॉलो करते. कसं असतं, आपल्याला एखाद्या ठिकाणाचं माहिती असेल ना, तर आपण उगीचच कुठेही जाऊन काही चुकीच्या गोष्टी करू नयेत असं मला वाटतं. त्यामुळे मी तेच फॉलो करत आहे. सो पहा तुम्ही मंदिराचा सुंदर नजारा. तर हे आहे आरोस गावातील माऊली देवीचं मंदिर आणि माऊली देवीच्या मंदिरात आता आम्ही चाललो आहे. तिथे व्हिडिओ शूट घेऊ शकतो, तिथे असं काही नाही आहे. तिकडे फक्त ते जे मंदिर गिरोबाचं मंदिर होतं तिथे शूट घ्यायला अलाउड नाही असं मला सांगितलं गेलं होतं. सो येस, चला तर मग. म्हणजे मला काही गोष्टी यापैकी पटतात की फोनमध्ये जर व्हिडिओज फोटोज असले देवाचे तर आपण कळत नकळत कसं असतं ना, नॉनव्हेज खातो, काय करतो, फोटोज ओपन करतो, त्याला हात लावतो. जर आपल्याला पाळायचं तर सगळ्याच गोष्टी व्यवस्थित पाळायला हव्यात, नाही तर काहीच करू नये असं मला वाटतं. ज्या गोष्टी ज्या जागी आहेत त्या जागी त्याला मान मिळायलाच हवा. सो इथे आम्ही दर्शन घेतो आहे माऊलीचं आणि दरवेळेस आम्ही जेव्हा पण गावी जातो ना तेव्हा आम्ही दर्शन घेतल्याशिवाय, म्हणजे देवी माऊली आणि गिरोबाच्या देवळात गेल्याशिवाय आम्ही कधीच रिटर्न येत नाही. तो आमचं हे नेहमीचंच आहे.
जायचंच असं आम्हाला वाटतं तिथे. सो अशा पद्धतीने आम्ही दर्शन घेतले आणि आम्ही पुढच्या प्रवासाला निघणार आहोत, कारण आम्ही आता चाललो आहे मालवणला आणि तिकडचे खूप छान असे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. हे जाता जाता मालवणच्या इथे जवळपास कुठेतरी ही नदी लागली तर ते दृश्य खूप सुंदर होते म्हणून म्हटलं दाखवावं. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एखाद्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.